सिनेसृष्टीमधून दुःखद बातमी समोर आली आहे. बिहारमधील सासारामजवळ झालेल्या एका भीषण अपघातात लोकप्रिय गायक छोटू पांडेचं निधन झालं आहे. या अपघातात गायकासोबत असलेल्या त्याच्या लेखकाचं तसंच एकूण नऊ जणांचं निधन झालं आहे. बक्सरमधून बनारसमध्ये एका लग्न सोहळ्यातील कार्यक्रमासाठी ते निघाले होते. त्यावेळी त्यांच्या स्कॉर्पिओ कारला अपघात झाला. मिळालेल्या माहितीनुसार ही घटना बिहारच्या सासाराममध्ये घडली आहे. बनारसला निघालेल्या स्कॉर्पिओ कारमध्ये लोकप्रिय गायक chotu pandey, दोन डान्सर आणि इतर पाच लोक होते. अपघातानंतर सर्वांचे मृतदेह त्यांच्या घरी पाठवण्यात आले आहेत. स्कॉर्पिओ कारसमोर अचानक बाईकस्वार आला. हा बाईकस्वार व्यक्ती भोजपुरी अभिनेत्रीचा मामा होता. त्यांना वाचवण्याच्या प्रयत्नात कारला अपघात झाला. या दुर्घटनेत बाईकवर असलेल्या व्यक्तीचाही मृत्यू झाला आहे. स्कॉर्पिओची आधी बाईकला टक्कर झाली, नंतर गाडी फिरून दुसऱ्या लेनमधून समोरून येणाऱ्या ट्रकसमोर आली. स्कॉर्पिओ आणि ट्रकच्या धडकेनंतर भयंकर धडकेत नऊ जणांचा मृत्यू झाला. अपघात इतका भयंकर होता की मृतदेह ओळखणंही कठीण झालं होतं.